बिग बॉस मराठी सुरू होऊन दोन दिवस झालेत. बऱ्याच प्रेक्षकांना स्पर्धकांची वय काय असा प्रश्न पडला असेल. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात. वर्षा उसगावकर छप्पन्न, पॅडी कांबळे पंचावन्न, धनंजय पवार सत्तेचाळीस, अभिजित सावंत बेचाळीस, पुरुषोत्तम दादा पाटील एक्केचाळीस, निखिल दामले एकतीस, वैभव चव्हाण एकतीस, योगिता चव्हाण तीस, अंकिता प्रभू वालावलकर एकोणतीस, निक्की तांबोळी अठ्ठावीस, जान्हवी किल्लेकर सत्तावीस, अरबाज पटेल पंचवीस, घनश्याम दरवडे बावीस, सूरज चव्हाण बावीस, आर्या जाधव एकवीस. आर्या जाधव घरात सगळ्यात लहान आहे, तर वर्षाताई घरात सगळ्यात मोठ्या आहेत. तर तुम्ही यंदा बिग बॉस मराठीमध्ये कोणाला सपोर्ट करताय, कमेंटमध्ये सांगा.